सो हे गाईज, तर मी आली आता माझ्या माहेरी. हे बघा माझी आजी, माझे म्हणजे माझ्या मम्मीची आई, मेरी नानी, अरे मी तर मेरी सिस्टर.
नानी बोल ना.
तर असंच आली सहज. तर मी आम्हाला येऊन अर्धा एक तास झालं. चल रे मग, तुला जेवण करायचंय ना? किती झाडी दुकानात आली एवढं लवकर?
बाबा ना पंखा बंद कर.
तुझी का 5 वाजले. हो भाई साहब, 5 बज गए, 5.
काय पहिले मनाकडे मोठे मनाकडे.
निवम, तू कुठं आलाय सांग ना गाईजला, सांग तू कुठं आलाय, सांग लवकर सांग ना. सिकरपाळ्यामध्ये. निवम काय पण बोलतो. तर आता निवमला आणि कमी देते जेवण. आता माझा व्हिडिओ आता चालू आहे ना बेटा, मी तुला कसं गेम लावून देऊ सांग बरं का. तर त्याला आता सूप वगैरे चिकन बनवलं होतं मम्मीनी, तर सूप वगैरे देते त्याला आता. 1-2 दिवस साठी चालू होती फक्त. तर हे बघा फ्रीज, खूप मोठं फ्रीज आहे. आणि याला नाही का ऑटोमॅटिक म्हणजे असं आपण 2 मिनटं बाहेर ठेव, 2 मिनटं असं ओपन ठेवलं ना तर डायरेक्ट फ्रीज आवाज करते. आता बघा 2 मिनटं चालू ठेवते मी. का हो कोमल, कुठे सूप वाटीमा? बघा तुम्हाला दाखवते मी, आवाज करेल बघा, दाखवतो तुम्हाला आवाज. अगं आवाज ऐकायचा आहे ग. चुचुक चुचुक कशी करते. निवमला देते आता सूप. हे बघा त्याला लागली आता भूक, तर पटकन देते त्याला सूप आता. निवमला लागली भूक, त्याला देते सूप. हे बघा येते का आवाज? आला ना तर लगेच आवाज करते. तर आता ठेवलं आहे आणि मी तुम्हाला मम्मीचं किचन म्हणजे दाखवेलच तुम्हाला, कारण की आता सध्याला खूप पसारा पडला आहे, त्यानंतर दाखवते. फ्रीजला आता करूया आपण बंद. हे बघा बसले इथं, इकडं चालू आहे. लग्न झालं का त्याचं?
तर आम्हाला जायचं आहे गावाला, म्हणजे माझ्या मामाच्या गावाला जायचं आहे मला. त्याच्यामुळं मी आली, कारण की दिवाळीत पण वगैरे गेली नव्हती मी. तर उद्या परवा आम्ही जाणार आहोत, तर तुम्हाला ते पण दाखवणार मी. तर हे बघा, हे बुके तुम्हाला दाखवते मी. हे बघा बुके, हे बुके कसले आहेत ते तुम्हाला नंतर सांगते मी. नाच निवम. तर आता इकडे निवमला जेवण देते. तर मी आली होती 4:30ला. हो, मला 4:30 वाजलेच होते यायला. 2 वाजता बसली होती मी. अचानकच यायचं ठरलं माझं, आलं काही ठरलेलं नव्हतं. तर म्हटलं चला जाऊन येऊ, कारण की याचे पप्पा पण 2 दिवस नाही आहेत, ते पण ऑफिसला चालले, तर त्याच्यामुळं आम्ही आलो. आता आम्ही बसलो इकडं आणि इकडे आता इकडं निवम बसला आहे, इकडं आजी बसली आहे आणि इकडं तर माझा ब्लॉग चालू आहे.
आणि इथं छान मस्तपैकी थोडंसं छोटंसं डेकोरेशन केलेलं होतं. आणि मागच्या वेळेस तिथं मध्ये त्यांनी केलेलं, पण ह्यावेळेस त्यांनी बाहेर पूजेला तिथं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं, क्रिसमस ट्री वगैरे सगळं असं छान केलं होतं.
हे बघा इकडं ब्लॉग चालू आहे क्रिसमसचा.
आणि आम्ही आतमध्ये गेलो तर बघतो तर काहीच नाही.
तर खूप
आम्हाला असं वाटलं की यावेळेस त्यांनी काही केलेलंच नाही वगैरे.
अरे इधर हमारे गॅस संपी गयो.
सगळे
तर इकडं आहे माझी बहीण चपात्या टाकते. हे बघा कसा चेहरा लपवते. तर चलो.
लावून दिलं बाई.
हो, येतं ना मला लावता.
बरं आहे.
अभी हमारा काम हमारे को करना पड़ेगा ना.
संपी गयो.
ये देखो, ब्लॉग चालू है मेरा वाला.
खूप छान वाटतं पण शॉपिंग करायला.
तो फ्रेश पण नाही झाली मी, फक्त कपडे चेंज केले. हे बघा माझा अवतार बघा आज कसा आहे. केस सगळे सगळे. 1 मिनिट.
ओए, क्या कर रहे हो तुम? चोरी कर रहे हो? नो, ऐसे ही घूम रहे, इसलिए मैं तुमको घुमा रही हूँ, घुमा रही हूँ, घुमा रही हूँ.
हे बघा इकडे निवम.
तर आता चाललोय चिप्स शोधायला, कारण की मी मला चिप्स द्यायची होती. निवम रडायला लागला होता.
केस बांधले मी आता.
त्यामध्ये खूप जुईला खूप गर्दी पण होती आणि मला त्याच्यामुळे काही घेतलं नाही. तर आता चाललोय बाहेर, निवम रडतोय. बाहेर आलो आम्ही आता.
तर हा आहे आमचा आमचा म्हणजे माझा पण होता बेडरूम.
तर घेतलं तरी चालावं लागलं. तर हे बघा शोधतो.
आम्हाला आता भेटतच नाही, तर आता चाललोय आम्ही परत तिकडंच जाणार
तर आम्ही उद्या जाणार होतो सुरतला, म्हणजे माझ्या मामाच्या गावाला, पण आज म्हणजे उद्या नाही जाणार, तर आम्ही जाणार आहे परवा. निवमला पराठा. तर हे बघा पनीर आणलं आहे आता, तर त्याचे मी आता पराठे बनवते. इकडे तर आता चपात्या झाल्याच नाही, अजून बाकी आहे. आणि आता अंड्याची भाजी बनवायची. आजी अंड्याची भाजी. तर तुम्हाला आता मी का किचन, ए आवाज नको करू. तर हे बघा किचन दाखवते तुम्हाला. तर हे बघा कसं किचन आहे. तिकडं फ्रीज आहे, तिकडे अशी डोअर केली दाखवते तुम्हाला. नाही दाखवत ग तुला, कशाला लाजती. तर चला आता निवमला नाही का मी पराठे बनवते. जो निभाया नहीं तो मैं तेरी दुल्हन बनूंगी. तर आता अंडे हे बघा पनीर घेतले मी. अभी हम बनाएंगे.
किती शिफ्ट आहे?
Shut up.
किती शिफ्ट आहे? दुसरी शिफ्ट आहे.
तर आता निवमला नाही का मी पटकन पराठे बनवून घेतले त्यांनी, कारण की आल्या आल्या त्यांनी नाही का काय खाल्लं होतं का कोमा त्यांनी सूप, हां चिकन सूप पिला होता, तर त्याला काय त्यांचं पोट नाही भरलं. तर हे बघा आता की कोमा तुझी सुट्टी बंद कर.
जे तू खासते. मी जे खास म्हणे तसं खास.
कशाला?
तू बोलले ना म्हणे मी ये म्हणे, म्हणे काय म्हटलं तू जे खासते. चालेल ठेव.
तर असं किसलं ना तर छान राहतं, कारण की नाही का मग ते पराठे फाटत नाही वगैरे काहीच नाही.
निवांत तुम्ही पराठे बनव.
तर असं नाही का आपण पनीर, आपण जेव्हा पनीरचे असं आपण पराठे वगैरे करतो ना तेव्हा किसून वगैरे घ्यायचं.
ठेव मम्मी.
पण तिथं जिजीनी तिने तिला ठे दिदा.
नाही का बरं?
इकडं नाही का खूप लाईट्स आहेत, त्याच्यामुळे नाही का खूप असं फोकस खूप असं बुरकं बुरकं होतं आहे.
पैसा आलाय नाही का?
पैसेवाल्यांची बात आहे. तुझ्या बोलण्या बोलण्यामध्ये बघ मी केवढं किसून काढलं. तर आता किसून झालंय. माझं स्टँड घेऊया काय होतं कोमल मी ना
फॅन आला मस्त मस्त.
अहो पण मला वाटतं काय 2-4 दिवस साठी. तर आता मिरची वगैरे टाकून घेते मी. तर हे बघा असं किसून काढलंय मी. खाली करा चम्मच
इकडे ये ना पैसा तुला.
चम्मच बरं आहे ना.
हे बघा, कोमलने केवढी चपाती जाळून काढली बघा. तर मी सगळे मसाले वगैरे टाकून घेतले. तुला कशी पाण्याची ताण लागत राहते निवम? तर चला आता निवमला पटकन मी बनवते कोमलची. चल देते तुला पाणी. असं कशाला वागतोय? ग्लास पण नाही तिथं, थांब. तर उद्या नाही का चांगलं सकाळी चांगलं उद्या रात्री का आपण थोडंसं अंधार अंधार आहे. ललानं मोबाईल ना चांगलं येस. तर त्यामुळे तर मी माझ्या घरी म्हणजे माहेरी नाही का आम्ही खानदेशी भाषाच बोलतो, त्याच्यामुळं खानदेशी भाषा बोलते मी माझ्या बहिणीसोबत. मग खानदेशी आणि प्युअर खानदेशी. पप्पा बागल्याने मम्मी खानदेशी. तर चला घर म्हणजे आम्ही घरात सगळे अहिराणी भाषा बोलतो. मी फक्त माझ्या सासरी अहिराणी बोलते, म्हणजे सॉरी मराठी बोलते. गलती से मिस्टेक हो गया. तर एक खुशखबरी आहे, ती मी तुम्हाला वेळ आल्यावर सांगणार आहे.
मम्मी ये ना इकडे जरा. मम्मी इकडे ये ना जरा.
हा काय झालं बोला.
इकडे जरा. इकडे ना. इकडे ये.
चला
इकडे. मला इथे ना इकडं आहे.
मग कोमलकडे आहे ना पीठ, चल कोमलकडे आहे, तुला येते ते
कोणा? मला पीठ दे ना.
देते ये इकडं. नाही तुम्हाला
टाकलीत दे मला. टाकलीत. पीठ दे.
लो घे पटकन, एवढंच बस कर आता, जा.
ओडो. ओडो.
5 मिनिट. तर निवामला झाले आता पराठे करून. चल त्याला देते आता पराठे. तर हे बघा, तर वाजले 8:30. तर त्याला जेवण देते, खेळतोय तो.
मी दिसत आहे ना.
तर आता जेवणार आहे निवम.
मी एक पिझ्झा बनवणार.
पिझ्झा बनवला त्याने.
चला
ओय!
सॉरी.
माझं
कसं आहे? छान आहे ना?
मम्मी,
केचप नाही इथं. सो हे गाईस, तर मी इथंच व्हिडिओ एंड करते. तर भेटूया सकाळी, म्हणजे उद्या. बाय.